ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri, श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान, बिलोद्यान, जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आपण आज पाहणार आहोत की मुंजा दोष आणि मुंजा दोष आपल्या घरामध्ये असल्यानंतर आपल्याला काय काय अडचणी, समस्या येतात याबद्दल माहिती आणि त्यावर उपाय. तसं तर आपण मी प्रत्येक वर्षामध्ये दोन वेळेस सांगत असतो. एकतर श्रावणमध्ये शनिवारी हा विधी करायचा असतो आणि चैत्र महिन्यामध्ये. तर आता सध्या आपला चैत्र महिना चालू आहे, तर या महिन्यामध्ये आपल्याला हा विधी, मुंजा जीव घालणं, मुंजा पूजन वगैरे बऱ्याच गोष्टी करता येतात. त्याकरता हे बोलायचं असतं. प्रत्येक वर्षी सांगत असतो, पण हे नवीन काही जोडलेले असतात मंडळी, त्यांना पण माहिती हवी असते आणि आपल्याकडे तसे मेसेज फोन आलेले असतात ना, त्यामुळे सांगावं लागतं परत एकदा. तर मुंजा दोष आपल्या घरामध्ये मुंजा दोष असल्यानंतर आपल्याला बऱ्याच समस्याला तोंड द्यावं लागतं. त्यात पहिली गोष्ट, नवरा बायकोमध्ये जमत नाही एक. दुसरी गोष्ट, घरातील मुलं अथवा कुणीही व्यक्ती, मोठी व्यक्ती आत्महत्या करण्याचा प्रकार होतो. आत्महत्या करू शकते अथवा आत्महत्या करतो असं म्हणते अथवा घरातून निघून सुद्धा जाऊ शकते. आणि कुणाचाही संसार हा व्यवस्थित होत नाही, लग्न होत नाही, मुलं होत नाहीत, लग्न झालं तर मुलं सुद्धा व्हायला अडचण निर्माण होतात या दोषामुळे. आता हे असं का होतं ते थोडक्यात पाहूया आपण, की असं होण्यामागचं कारण असतं की जर आपल्या घरामध्ये बाळ त्यात 5 दिवसाचा असेल, 10 दिवसाचं, 1.25 महिन्याचं, वर्षाचं, 4 वर्षाचं, 5 वर्षाचं अथवा 20 वर्षाचं असो, तर ते काय होतं की अशी व्यक्ती अविवाहित आपण समजतो, तिला विवाहित नाहीत समजत, तर तिचं लग्न झालं नाही, अशी व्यक्ती जर आपल्या घरामध्ये मृत्यू पावली असेल कुठल्याही कारणाने, आजारपणाने अथवा काही अपघाताने अथवा कुठल्याही कारणाने जर असा मृत्यू पावले तर आपल्याला त्या घराला दोष लागतो आणि ते दोष लागल्यानंतर ह्या अशा समस्या निर्माण होतात.
पैशाला पैसा टिकत नाही, घरामध्ये आजारपण वगैरे अशा बऱ्याचशा गोष्टी असतात, घरामध्ये असं शांतता वगैरे नसते, भनभन भनभन. तर ही जी मृत्यू झालेली व्यक्ती असते त्याच्या आत्म्याला तृप्ती भेटत नाही आणि ते आता संसार न चालू देण्याचं त्याच्या मागचं कारण म्हणजे अशी अविवाहित व्यक्ती काय असतं, अविवाहित व्यक्ती म्हणजे तिचा संसार झालेला नसतं, तिचं लग्न झालेलं नसतं, त्यामुळे दुसऱ्याचा संसार घरामध्ये होऊ देत नाही. कारण त्याच्या हिशाची इस्टेट अथवा काय असेल थोडंफार काय असलं, अगर जास्त असलं तरी ते जे जिवंत व्यक्ती आहेत ते ते वापरत असतात, त्याच्या वस्तू वापरत असतात, त्यामुळे त्याचा आत्मा त्या वस्तूभोवती फिरवतो आणि मग तो आपल्याला त्रास देतो, आपली प्रगती होऊ देत नाही, घरामध्ये भांडण तंटे असे निर्माण करतो. तर त्याकरता अशा गोष्टी जर तुमच्या घरामध्ये घडली असेल, कोणती बाळ कोणतं वारलं असेल, मृत्यू पावलं आजाराने, अथवा कसं अगर 4 वर्षाचं 5 वर्ष जर झालं असेल अथवा 10-15 वर्षाचं बिना लग्नाचं, तर त्यावेळी आपल्याला एक छोटासा उपाय करावा लागतो, तेही एकदम सहज करण्यासारखा असतो. सर्वप्रथम आता ह्या चैत्र महिन्यापासून, उद्या शनिवार आहे, शनिवारपासून प्रत्येक शनिवारी असे 11 शनिवार पिंपळाच्या झाडाची पूजा करायची. जी घरातील वडीलधारी व्यक्ती आहे त्यानं, वडीलधारी असेल नाहीतर मुलगा असेल मोठा त्यानंही करावी. फक्त स्त्रियांनी अशी पूजा पिंपळाच्या झाडाची करता येत नाही. तर तुम्हाला ही पूजा घरातील पुरुषांनी घराजवळ कुठं पिंपळ असेल अथवा मुंजा असेल तिथं, तर तिथे एक देवाच्या तांब्या म्हणजे तांब्याचा असतो तो तांब्या, त्याच्यामध्ये पाणी घेऊन अगरबत्ती, खडी साखर, पंचफळामध्ये हळदी कुंकू भस्म वगैरे घेऊन जाणे, तिथे पाणी ओतणे त्या झाडाला, हळदी कुंकू लावणे, अगरबत्त्या लावणे, खडीसाखरेचा नैवेद्य ठेवणे, दर्शन करणे आणि घरी येणे. असं केल्यानं काय होतं, हे दोष कमी होतो. आणि त्यावरच या श्रावण महिन्यात जसं सांगतो तसं हे चैत्र महिन्यात सुद्धा मी सांगतो की आपल्याला मुंजे म्हणजे 12 वर्षाच्या आतील बाळं ही आपल्या घरी आणून त्यांची पूजा करून त्यांना एका लाईनमध्ये बसून त्यांना छोटंसं वस्त्रदान करून त्यांना 10-11 रुपये दक्षिणा अगर जास्त देऊ शकता, दक्षिणा देऊन त्यांना जीव घालणे, त्यांचा आशीर्वाद घेणे. कमीत कमी 5 मुलं जास्तीत जास्त तुम्ही जसं जमतील तसं ह्या गोष्टी कराव्यात, म्हणजे आपल्या घरातील दोष दूर होतो आणि आपल्याला मुंजाचा आशीर्वाद भेटतो आणि मुंजाच्या आशीर्वादाने आपलं सर्व काही व्यवस्थित होतं. आणि तुम्हाला ह्या गोष्टी जर नाहीच करता येत, समजा काय होतं शहरामध्ये असल्यानंतर बऱ्याच गोष्टी अशी मुलं भेटणं जरा दुर्मिळ असतं, त्यावेळेस आपल्याकडे आमोशाला, प्रत्येक आमोशाला जसं आपण पितरांसाठी अन्नदान वगैरे पूजा वगैरे करतो, तशी चैत्र महिन्यात सुद्धा मुंजांसाठी मुंजे जेवू घालतो आपण बाळ, लहान लहान मुलं जीव घालतो, त्यांना वस्त्रदान करतो, दक्षिणा देतो. जर तुम्हाला तिकडे तुमच्या घरी नाही जमलं तर इथे केल्या जातं. तर तुम्ही अवश्य घरी करून पहा. नाही जमलं, तुमच्या काही अडचणीमुळे नाही करता आलं तर मंदिरात आपल्याकडे दक्षिणा पाठवून हा विधी वगैरे पूजा सर्व काही केल्या जातं. तर अशा प्रकारे काही दोष वगैरे असेल तर तसं माझ्याशी संपर्क करा, फोनवर बी सांगेल. फक्त रात्री 7 ते 11च्या दरम्यान करू नका, सकाळी 8च्या नंतर करा फोन. तर मंडळी जास्त बोलत नाही, आपला निरोप घेतो, कारण उद्याच्याला शनिवार आहे. <clears throat> सगळ्यांना माहिती भेटावी याकरता मी हा आजचा व्हिडिओ टाकलेला आहे. तर आता आपला निरोप घेतो, परत भेटणारच आहे उद्याच्या शंका समाधान या कार्यक्रमात. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत, सुखी राहा.